नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त एक नंबर जबरदस्त भाषण. चला तर मग सुरू करूया. भीती न आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, भीती न आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. एक मे महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिवस आज सर्वत्र महाराष्ट्र दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. सर्वांना सर्वप्रथम महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्र हे त्याच्या नावाप्रमाणेच महान असे राष्ट्र आहे, कारण यात महाराष्ट्राच्या मातीत अनेक संत, कलावंत, साहित्यिक, कलाकार, गायक, वादक असे अष्टपैलू व्यक्तिमत्व जन्मले. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हे देखील याच मातीत घडले आणि त्यांनी मराठ्यांचे स्वराज्य निर्माण केले. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. त्यावेळी तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची मुहूर्तमेढ रोवली. महाराष्ट्राच्या संस्कृतीत अनेक सण उत्सव मोठ्या आनंदाने, उत्साहाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरे केले जातात. महाराष्ट्रातील प्रत्येक सण हा व्यक्तीला काही ना काही संदेश देऊन जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, वासुदेव बळवंत फडके यासारख्या अनेक देशभक्त इंग्रजांविरुद्ध लढले. अशा या वैभवशाली महाराष्ट्राच्या मराठी मातीत जन्माला आल्याचा मला फार मोठा अभिमान आहे.
आपण सर्वजण महाराष्ट्रीयन असल्याचा आपल्याला गर्व असला पाहिजे. शेवटी एकच म्हणावेसे वाटते, दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती, दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती, मी मराठी, मी मराठी, मी मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.